तो इस्त्री कडक, सामने देखा तो डांबरी सडक. विघ्नेश भुकम. पुढचा फिशपॉइंट आहे नीलम कुमार. 4 आण्याची कोथिंबीर 8 आण्याचा मसाला, 4 आण्याची कोथिंबीर 8 आण्याचा मसाला, शाळेला येताना एवढा नखरा कशाला. मित्र माझा खूपच साधा भोळा, मित्र माझा खूपच साधा भोळा, पण हा तर मुलींना मारतो चष्मा घालून डोळा. तेजस नर, इयत्ता 8वी अ. सेल सेल सेल, आता तरी लाव तुझ्या जिबऱ्यांना तेल. समृद्धी सापळे. फास्ट गाडी चालवून मागे टाकतो सशाला, फास्ट गाडी चालवून मागे टाक सशाला, एवढ्या सुंदर चेहऱ्याला फेअर अँड लवली कशाला. श्रावणी इंदुलकर. पूर्वा लाड. पहिल्यांदा पाहते नंतर पाहून हसते, पहिल्यांदा पाहते नंतर पाहून हसते, तिला काय वाटते ती एकटीच कोलगेटने दात घासते.
हनुमंत रावराणे याच्यासाठी. अटक मटक चवळी चटक, अटक मटक चवळी चटक, उंची.
ओमकार मांजरेकर. तू हसलीस की माझं वायफाय फुल होतं, तू हसलीस की माझं वायफाय फुल आणि सिग्नलवरच जातं. तू रुसलीस की सगळं नेटवर्क डाऊन होतं, तू रुसलीस की सगळं नेटवर्क डाऊन होतं. म्हणूनच एकच विनंती आहे, नेहमी हसत जा, कारण तुझं हसूच माझं फेवरेट नोटिफिकेशन आहे. कविता गावडे. कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं, कविता गावडेच्या नाकावर चष्म्याचं ओझं. वेदांगी, लावण्या, भक्ती, साक्षी आणि भूमिका वाघाटे यांच्यासाठी हा फिशपॉंड आहे. येतात ते येतात उशिरा येतात, येतात ते येतात उशिरा येतात, बसतात ते बसतात पुढेच बसतात, हसतात ते हसतात मोठ्याने हसतात, त्यांना विचारा तर त्या दात कशाने घासतात. गाडी आठवी फास्ट गाडी चालवून मागे टाक सशाला, फास्ट गाडी चालवून मागे टाक सशाला, एवढ्या सुंदर चेहऱ्याला फेअर अँड लवली कशाला.
चिन्मयी दाभोलकर. स्वतःला समजते दीपिका पदुकोण, स्वतःला समजते दीपिका पदुकोण, तुझा आकारच समजत नाही त्रिकोण, काटकोन की चौकोन. आदर्श लाड. अटक मटक चवळी चटक. आदर्श लाड उंची वाढत नसेल तर शाळेच्या गेटला जाऊन लटक. सौम्या मरिये. पहिल्यांदा पाहते नंतर पाहून हसते, पहिल्यांदा पाहते नंतर पाहून हसते, तिला काय वाटते एकटीच दात घासते.
अंकिताला वाटतं ती आहे अप्सरा, अंकिताला वाटतं ती आहे अप्सरा, तिच्यापेक्षा आमच्या एसटीतील कंडक्टर बरा. रिया पावसकर. सेल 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 खोबरेल तेलाचं सेल, आता तरी लाव तुझ्या झिपऱ्यांना तेल. प्रस्मित फट, आठवी अ. प्रस्मित भाऊच्या घरात मार्बलची फरशी, प्रस्मित भाऊच्या घरात मार्बलची फरशी, सर्व मुली म्हणतात होणार सुनमी या घरची, होणार सुनमी या घरची. डोंगरे. घाटात घाट खंडाळ्याचा घाट, घाटात घाट खंडाळ्याचा घाट, बाई सुयश पाहतो लग्नाची वाट, लग्नाची वाट. अधिराजसाठी आहे. चष्मा घातला तर मुली पाहत नाहीत, चष्मा घातला तर मुली पाहत नाहीत आणि चष्मा काढला तर मुलीच दिसत नाहीत. गौरी साळसकर. गालातल्या गालात हसल्यावर नाजूक पडतात खळ्या, गालातल्या गालात हसल्यावर नाजूक पडतात खळ्या, मोठ्याने हसल्यावर तुझे दात म्हणजे वाटतात दुकानातल्या फळ्या, वाटतात दुकानातल्या फळ्या. निधी सावंत, सहावी अ. सेल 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 खोबरेल तेलाचं सेल, आता तरी लाव तुझ्या झिपऱ्यांना तेल. निधी सावंत. वेदांगी तानावडे आणि शमी सावंतसाठी आहे. माझी उंची 2 फूट, सँडलची उंची 3 फूट. माझी उंची 2 फूट आणि सँडलची उंची 3 फूट, अशी टोटल मी 5 फूट. पार्थ सामंत, सहावी अ. समोरून आला रेड्यांचा घोळका, समोरून आला रेड्यांचा घोळका, पार्थ म्हणतो त्यात मला ओळखा.
दहावी ब प्रणया खंबाळेकर.
आई इल्लूवाला असतो ना, इल्लूवाला.
मागून पाहिल्यावर दिसते इलू इलू, मागून पाहिल्यावर दिसते इलू इलू आणि समोरून पाहिले की वाटतं डुकराचं पिलू. धीरजसाठी रूप तेरा मस्ताना, हळू बस धीरज नाहीतर बेंच पडेल बसताना. हर्षिका आणि रिया इयत्ता 9वी अ. तुझं गाव पुन्हा माझं गाव पुन्हा, तुझं गाव पुन्हा माझं गाव पुन्हा, आपली दोघांची जोडी म्हणजे तंबाखू आणि चुना. हर्षिका आणि रिया.
इयत्ता 5वी ते 10वीचे सर्व प्रतिनिधी यांनी रंगमंदिरमध्ये यायचं आहे. इयत्ता 5वी ते 10वीचे सर्व वर्ग प्रतिनिधी यांनी रंगमंदिरमध्ये यायचं आहे.
घालून जाताला.
हॅलो, पुढचा फिश पॉन्ड आहे इयत्ता 10वी ब च्या मुलग्यांसाठी. जिथे असेल फुकटची पार्टी, जिथे असेल फुकटची पार्टी तिथे हजर असतील ही आमची कार्टी. यानंतरचा फिश पॉन्ड आहे मंथन शिरोडकर, इयत्ता 8वी अ. चंद्र वाढतो कलेकलेने, चंद्र वाढतो कलेकलेने आणि मंथन शिरोडकर वाढतो किलो किलोने.
यानंतरचा पुष्प आहे सानिका पाटील, इयत्ता 9वी ब. साडीवर नथ दिसते उठून, साडीवर नथ दिसते उठून, सानिकाचे स्वयंपाक करून करून हात जातात तुटून. ऋतुजा चव्हाण, डॉक्टर दवाखान्यात गेल्यावर करतो चेकअप, डॉक्टर दवाखान्यात गेल्यावर करतो चेकअप, ऋतुजा जेवण खाते की मेकअप खाते? चित्रानांचे आणि गौरीनांचे या ज्या घरच्या होतील सुना त्या घरची भांडी वाजतील खना खना. ईश्वरी सुधाकर लाड हिच्या मैत्रीच्या नात्याला नसतं कशाचं.
हॅलो, यानंतरचा फिश पॉन्ड आहे अलंकार गावडेसाठी. अलंकार गावडे, 11th science. गावात घरासमोर असतं अंगण, गावात घरासमोर असतं अंगण, पोरी म्हणतात हाच धुणार माझ्या बाळाचं डोंगर.
यानंतरचा फिश पॉन्ड आहे ऋतुजा चव्हाण. शायनिंग एवढा मारू नकोस, शायनिंग एवढा मारू नकोस, सूर्य पण तुला ब्लॉक करेल. यानंतरचा फिश पॉन्ड आहे जय देसाई, इयत्ता 9वी अ. चुमचुम करके चली आई, चुमचुम करके चली गई, चुमचुम करके चली आई, चुमचुम करके चली गई, वो सिंदूर लेके खड़ा था, वो राखी बनकर चली गई.
अपन को लढने की हिम्मत ना कुणाची, फुकट नादी लागू नका, जरूरत ना कुणाची, आमच्या वाटे जाऊ नका.
यानंतर शेवटचा फिश पॉन्ड आहे. यानंतर शेवटचा एक फिश पॉन्ड आहे. ओंडक्यावर ओंडके, पटेलांच्या गिरणीतले ओंडके, ओंडक्यावर ओंडके, पटेलांच्या गिरणीतले ओंडके, ज्यांच्यावरती फिश पॉन्ड पडला नाही ते सगळे दादा कोंडके.